गावाला व्हिजिट द्या तुम्ही. नॅचरली तुम्हाला धबधबा बघायचा असेल, तुम्हाला दाखवतो 2 मिनिटं. असं दगडा बिगडातून जावं लागते. रिस्की आहे पण मजा आहे.
वझर कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यात जेलुगडे गावात गर्द झाडीत निसर्गाच्या कुशीत लपलेला आहे वझर. किती उन्हाळा पडला तरी कायम वाहतो. प्राणी पक्षी धुंद धुंद होऊन येथेच नाहतो. पक्ष्यांची किलबलाट आणि वझर पाहून ओली चिंब होते आपली नजर. अशाच निसर्गातील खजिना आपण जपला पाहिजे व संवर्धन केला पाहिजे. आपला जेलुगडे गावचा वझर पाहताच ओली चिंब होते आपली नजर.